आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
श्रीमंत छत्रपती ग्रुप सुंदरनगर मांगडेवाडी शिवजयंती अतिशय आनंदाने पार पडली. कात्रज मांगडेवाडी भागामध्ये श्रीमंत छत्रपती ग्रुप सुंदरनगर मांगडेवाडी गल्ली नंबर 6 इथे आयोजक राजू आबा पांचाळ यांच्या माध्यमातून भव्य शिवजयंती अतिशय आनंदाने पार पडली. 1000 ते 1200 लोकांचा शिवमहाप्रसाद, अंध अनाथ मुलांचा ऑर्केस्ट्रा तसेच स्वप्निका विक्रम भोसले शिवव्याख्यान या प्रकारे कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मांगडेवाडीचे उद्योजक शिवाजी तात्या मांगडे, गडसंवर्धन अध्यक्ष योगेश भाऊ शेलार, यंत्रनिर्माण कमिटीचे अध्यक्ष नानासाहेब फाटे, भारतीय विद्यापीठ पोलीसचे वरिष्ठ अधिकारी तसेच उद्योजक सुनील महाजन प्रमुख उपस्थित यांच्या हस्ते आरती करून महाप्रसादाला सुरुवात झाली. कार्यक्रमाला लागणारे प्रमुख सहकारी मित्र श्रीमंत छत्रपती ग्रुपचे सुंदरनगर मित्र मंडळचे प्रवीण शेठ बिराजदार, शंकर शेठ महंत, सुग्रीव घरबडवे, नागेश शिंदे, चेतन यादव, लखन पांचाळ, कुमार बिराजदार, ओमकार यादव, ग्रामपंचायत सदस्य आकाश भाऊ सूर्यवंशी, शुभम कांबळे, प्रमुख पाहुण्यांमध्ये किशोरभाऊ पोकळे, धायरीचे नगरसेवक डॉक्टर रोहित पाटील, डॉक्टर संदीप चव्हाण यांची उपस्थिती होती.